शिवसैनिक का तुम्ही?
हा, कट्टर.
कट्टर? वळसे पाटलांना मतदान केलं कधी?
कधीच नाही. मी आजच जाहीरपणे सांगतोय. पण मुळात कसं माहिती आहे का, आजच्या राजकारणाचा चिखल झाला आहे अक्षरशः.
हा हा हा
आणि यदा कदाचित का आता जर महाराष्ट्राची दिशा सुधारायची असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचे जाणारी माणसं ह्या विधानसभेत पाहिजेत, अशी माझी प्रामाणिकपणे भावना आहे. याच्यापेक्षा माझा दुसरा काही विषय नाही का मी पाटलांबद्दल पाटलांबद्दल वाईट बोलू नाही, पुढं काहीच नाही. आणि माझ्यावर काही कारवाई झाली तरी हरकत नाही, पण आज जाहीरपणे सांगतोय का आज पवार साहेबांचे विचार या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारे विचार आहेत.
आता दिलीप वळसे पाटील नको आहेत?
असं मी म्हणत नाही, जनता म्हण जनता म्हणते आता.
पाहिजे का मग? नको जनता लोक.
मी मी नाही म्हणत, जनता म्हणते, मी नाही म्हणत. माझे स्वतःचे विचार तो नाही, जनता म्हणते, मी म्हणत नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
त्या तरुणांना प- काहीच रोजगार नाही. पस्तीस वर्ष झालं मी तळेघरचा, पस्तीस वर्ष झालं. अ, प- दिलीप पाटील म्हणतात का आम्ही पस्तीस वर्ष आदिवासी भागात हे केलं ते केलं. पस्तीस वर्ष झालं काहीच नाही. साधं पियायचं पाण्याचं डोळ्याचा हांडा उतरणं महिलांचा झालाय. तर आमचा म्हणतो का आता आम्ही निकम साहेबांच्या पाठीमागं आहोत, शरद पवारच्या साहेबांच्या पाठीमागं आहोत असं आहे. रोजगारांसाठी कुठलाही रोजगार नाही का काय नाही. पस्तीस वर्ष झालं का साहेबांनी एक साधी मिनी बस सुद्धा ठेवली नाही का रोजगारांसाठी, या कंपनीला मिनी बस ठेवली का त्यांचं नाव हे केलंय असं कुठलाही.
पूर्वी धरण झालं इथलं, अं, डिंब्याचं धरण झालं, त्यावेळेस सांगितलं होतं की आदिवासी विभागाला या धरणाचं पाणी देऊ आम्ही, परंतु गेल्या चाळीस वर्ष अद्यापपर्यंत पाणी दिलेलं नाही.
आमच्या आधी आमच्या जमिनी गेल्या ना आम्हालाच पाणी नाही.
फक्त आश्वासन,
कोल्हापूर ते सॉरी ते बांधारे पोट बांधारे वगैरे बांधले होते ना?
अजिबात नाही.
त्याच्यात पाणी पाणीच बांधले पण पाणीच साचत नाही त्याच्यात, तर बांधून काय ते नुसतं ते सांगतात आम्ही आदि- आदिवासी भागामध्ये हे केलं आणि ते केलं, आश्रमशाळा बांधले, दवाखाने केले, चालूच करायचं तपास नाही.
बंधारे त्याच्या पाणी सुद्धा साचत नाही. फक्त हे फॉरेस्टला देऊन त्यांनी अं, थोडे छोटे छोटे बंधारे केले.
पाच वर्ष झालं ग्रामीण रुग्णालय तळेघरमध्ये झालं, अजूनही त्याची दुरावस्था झाली. काही दारूच्या बाटल्या काय सापडतात काय सापडतंय, अजून चालू नाही.
तुम्ही आता तळेघर वरून इथं आले का एवढं लांबून?
हो, तळेघरवरून झालं.
तळेघर, राजपूर, पोखरी, डिंबे सर्व वरच्या औपेपासून औपेपासून आले सर्व.
तिकडे एवढे मोठमोठे आहेत ना ते ते गावारी वगैरे ते बरेच आहेत ना ते सभापती वगैरे, ते काय
ते आहे, ते काय
आहे
करतात काय?
ते काय असेच आहेत ते त्यांचे, काही काम करते नाही, काही नाही.
आहे काय असेच आहेत ते, असे पाच वर्ष झालं ग्रामीण रुग्णालय चालू त- बांधून ते अजून चालू केलेलं नाही,
मग काय विकास झाला नाही?
काहीच नाही झालं.
मग एवढं वर्ष लोक का मतदान करायचे त्यांना, वळसे पाटलांना?
एक प- पवार साहेबांमुळे, प- श- शरद पवार साहेबांमुळे करत होते.
केवळ शरद पवार साहेबांच्या शब्दामुळे तिथं मतदान झालेले आहे आजपर्यंत.
आता पाहिले ते तुमच्या आदिवासी भागाने ते एकदम उचलून दिला अमोल कोल्हेला, आता काय होईल परिस्थिती?
आता आम्ही शरद पवार साहेबांच्याच पाठीमागं.
आता आता झाले तीच परिस्थिती.
आता होईल तीच परत.
वळसे पाटील नको?
नाही नाही, त्यांनी पस्तीस वर्ष नुसतं गाजरच दाखवली, काहीच केलं नाही पस्तीस वर्षे.
आता शंभर टक्के आम्ही शरद पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागेच उभे राहणार आहोत.
कारण काय आहे, पस्तीस वर्ष जे राजकारण केलं ते फक्त स्वार्थी राजकारण झालं आणि आपल्या जे चिल्लेपिल्ले त्यांच्यासाठीच फक्त तो वापर केला गेला. त्यामुळं आता आम्ही फक्त निकम साहेबांच्या पाठीमागेच उभे राहणार आणि शंभर टक्के आदिवासी पश्चिम पट्ट्यातले सर्व मतदान आम्ही त्यांच्या पाठीमागेच देणार, हे शंभर टक्के.
फक्त कार्यकर्त्यांना चार चौघांना हाताशी धरलं त्यांनी, एवढंच केलं.
ते भेटले का तुम्ही ब- शरद पवारला भेटले आता?
हो, शरद पवार साहेबांना भेटलो.
काय म्हटले ते? काय झाली चर्चा?
आता शरद पवार साहेबांबरोबर आमच्याशी जास्त बोलण्याचा प्रसंग आला नाही, पण मी एवढं सांगितलं की साहेब, आमच्या पश्चिम पट्ट्याकडे फार परिस्थिती फार गंभीर आहे आणि तिकडे पाहणारा नेता हा महत्वाचा आम्हाला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांना मी एकच विनंती केली की ज्या दगडाला शेंदूर लावाल त्या दगडाच्या शेंदुराप्रमाणे आम्ही आदिवासी विभाग त्या ठिकाणी मतदान करत असतो किंवा त्याची पूजा करत असतो. आता दगड बदलण्याची गरज आहे आणि तो बदलला पाहिजे अशी मी विनंती केली त्यांना.
घ्या आपलं घ्या.
धन्यवाद.
मी तांबडे ही पंचायतीच आमचा जाग्यात आहे.
बाबा, तुम्ही कुठलं गाव? हे तुमचंच गाव आहे, चला मग काही विशेष नाही.
हा गाव तांबडे माळा. ते आमचा तलाव आहे ना बहात्तरला झाला, तो पाणीच राहत नाही, अजिबात पाणी नाही राहत आहे का इथं शेजारी ते.
हा, बर, अच्छा, मग काय म्हटले पवार साहेब?
हा आता ते सांगतील, त्यांनीच केलेलं आहे ना.
मग मग वळसे पाटलांना का नाही सांगितलं तुम्ही पाणी येत नाही म्हणून?
आता काय सांगतात मग सांगू सांगू दमलो. आता माझी सत्याऐंशी वय आहे.
सांगितलं होतं त्यांना पण.
मग सगळ्यांना सांगतो, मग कोण काय मी बा फारिता सुद्धा होतो बहात्तरला, पण मला मधीच कळले मी अंगठे बहादूर आहे ना.
मग आता कोण, शरद पवार की अजित पवार?
आता शरद पवार
अजित पवार नव्या दम्याचा माणूस आहे.
हा ते जाऊ द्या कोले साहेब, ते एक वाम्यातच दिलं त्यांना.
आता वळसे पाटील नको का तुम्हाला?
आता काय आपण कसं करावं, पण आता हे नवीन ना तरुण हा सध्या सगळ्यांना पाहिजे.
संधी दिली पाहिजे. बर.
हा हा.